चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दानोळी व अंतर्गत गावामध्ये हिवताप जनजागरण मोहीम मोठ्या उत्साहात सुरू. सहाय्यक संचालक आरोग्य सेवा हिवताप कोल्हापूर डॉक्टर रणवीर, जिल्हा हिवताप अधिकारी कोल्हापूर डॉक्टर विनोद मोरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर, वैद्यकीय अधिकारी दानोळी डॉक्टर आशा मोघे यांच्या मार्गदर्शनाखाली दानोळी व अंतर्गत कवठेसार, कोथळी, उमळवाड, निमशिरगाव, तमदलगे इत्यादी गावामध्ये जलजन्य व कीटकजन्य आजाराबाबत प्रबोधन करण्यात आले. तसेच शरद कृषी महाविद्यालय जैनापूर व आयुष्यमान आरोग्य मंदिर दानोळी, तालुका शिरोळ, कोल्हा जिल्हा कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शरद कृषी महाविद्यालय जैनापूर येथे हिवताप जनजागरण मोहीम, एड्स, कुष्ठरोग, क्षयरोग, कावीळ व जलजन्य व कीटकजन्य आजाराबाबत माहिती देण्यात आली. यावेळी वैद्यकीय अधिकारी दानोळी डॉक्टर आशा मोघे म्हणाल्या, जलजन्य व कीटकजन्य साथीचे आजारांना प्रतिबंध घालण्यासाठी घरातील स्वच्छतेबरोबर परिसर स्वच्छता फार महत्त्वाची आहे. त्यामध्ये घराशेजारील फुटके डबे, टायर यांची योग्य विल्हेवाट लावावी, जेणेकरून डासांची उत्पत्ती होणार नाही व घरातील खर्चाची भांडी, हौद, बॅरेल, सिंटेक्स, बांधीव हौद इत्यादी आठवड्यातून एकदा स्वच्छ व कोरडी करून वापरावीत व आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. तसेच पावसाळा सुरू असल्याने पिण्याच्या पाण्याची योग्य साठवण व वापर करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे साथीचे आजार उद्भवणार नाही याची काळजी घेऊन सहकार्य करावे. यावेळी वैद्यकीय अधिकारी दानोळी डॉक्टर आशा मोघे, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक धीरज पवार, प्राध्यापक दादासाहेब मगदूम, आरोग्य निरीक्षक प्रमोद संतोष औंधकर, डी व्ही खाडे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर रविराज दबडे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी एस एस पाटील, आरोग्यसेवक प्रकाश बुरुटे, आरोग्य सेविका अंजुम मेवेकरी, एस एस उबाळे, आशा गटप्रवर्तक सुजाता माने, पल्लवी कांबळे, आशा सेविका व अंगणवाडी सेविका, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अमोल माळी तर आभार डॉक्टर एन एस पाटील यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.